नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG math class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशा करंट अफेअर्स म्हणजेच चालू घडामोडी या ठिकाणी पाहत आहोत. चालू घडामोडीचा आजचा आपला लेक्चर क्रमांक किती आहे? 4 आहे. जर याच्या अगोदरचे लेक्चर तुम्ही पाहिले नसतील तर परीक्षेला जाण्यापूर्वी तुम्हाला ते सुद्धा बघून घ्यायचे आहेत, कारण ते खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. आता आजच्या लेक्चरमध्ये आपण काय घेतलेलं आहे तर अंतरिक्ष घडामोडी. जगातील जेवढ्या काही अंतरिक्ष घडामोडी आहेत, मग त्याच्यामध्ये भारतातील महत्त्वाच्या असतील किंवा इतर देशाच्या म्हणजे जगातील सुद्धा महत्त्वाच्या अंतरिक्ष घडामोडी आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. ठीक आहे. मग तुमचा जास्त वेळ घेणार नाही, बघूया पहिला प्रश्न काय आहे. 17 डिसेंबर 2024 रोजी कोणत्या देशाने पायसॅट 2 उपग्रह प्रक्षेपित केला? आता काय विचारलंय, पायसॅट 2 हा उपग्रह कोणत्या देशाने प्रक्षेपित केला असं विचारलंय. मग हा कोणत्या देशाने प्रक्षेपित केला आहे? हा चीनने प्रक्षेपित केलेला आहे. आणि कधी केलाय बघा, 17 डिसेंबर 2024ला, म्हणजे याला आता किती मोस्टली 1.5 महिना झाले. ठीक आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, चालू घडामोडी करत असताना MPSC ला 2 वर्षापूर्वीच्या विचारल्या जातात, सरळ सेवेला इतक्या जुन्या चालू घडामोडी विचारल्या जात नाहीत. तुम्हाला हार्डली 6 महिन्याच्या चालू घडामोडी करायच्या आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा, 6 महिन्याच्या आतीलच तुम्हाला घटनावरती काय केलं जाते, जास्तीत जास्त प्रश्न सरळ सेवेला विचारले जातात. जर तुम्ही MPSC करत असाल तर मग तुम्ही 100% 2 वर्षाच्या करा, काही हरकत नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 2 काय विचारलंय, कोणत्या ठिकाणी भारतीय अवकाश संशोधन संस्थेच्या CE20 cryogenic इंजिनची महत्त्वाची चाचणी यशस्वीपणे पार पडली? आता या ठिकाणी विचारले आपल्याला की भारतीय अवकाश संशोधन संस्थेच्या म्हणजे इस्रोचं जे क्रायोजेनिक इंजिन आहे, ह्या क्रायोजेनिक इंजिनची महत्त्वाची चाचणी कोणत्या ठिकाणी पार पडली असं विचारलंय. मग महत्त्वाची चाचणी कोणत्या ठिकाणी पार पडली तर महेंद्रगिरी या ठिकाणी पार पडली. हे महेंद्रगिरी कोणत्या राज्यामध्ये आहे हे पण सुद्धा तुम्हाला विचारू शकता. तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? हे तामिळनाडूमध्ये आहे. ठीक आहे, खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला महेंद्रगिरी लक्षात ठेवायचं आहे. कशाची चाचणी झाली त्या ठिकाणी? CE20. आणि हे CE20 काय आहे? क्रायोजेनिक इंजिन आहे. हे पण लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टीने ते सुद्धा काय आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. पुढचा 3 नंबर प्रश्न बघा, कोणत्या संस्थेने सेंटिनल 1C उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केला आहे? आता कोणता उपग्रह विचारला आहे? सेंटिनल 1C हा जो उपग्रह आहे हा कोणत्या संस्थेने प्रक्षेपित केला आहे असं आपल्याला विचारले. मग हा कोणी ESA यांनी काय केलाय, प्रक्षेपित केला आहे. आता ESA म्हणजे काय याचा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. तर याचा फुल फॉर्म काय आहे? European space एजन्सी. ठीक आहे, युरोपियन स्पेस एजन्सी, त्याला काय म्हटलं जातं? ECA म्हटलं जातं. ठीक आहे, आणि त्यांचा हा सेंटिनल 1C हा उपग्रह आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला सरळ सरळ विचारू शकतात की सेंटिनल 1C हा उपग्रह कोणाचा आहे, तर कोणाचा आहे? युरोपियन स्पेस एजन्सीचा आहे. त्यांचा शॉर्ट फॉर्म काय आहे? ESA आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 4, भारतीय अवकाश संशोधन संस्थेच्या इस्रो, आता भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच काय? इस्रोच्या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपकाच्या साह्याने कोणत्या संस्थेच्या प्रोबा 3 मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले आहे? आता प्रोबा 3 ही मोहीम कोणाची आहे असं विचारलंय आणि त्याचं प्रक्षेपण हे आपल्या इस्रोच्या याच्यामार्फत करण्यात आले. मग ही कोणाचं आहे? तर हे ESAच आहे. पुन्हा ESA म्हणजे काय? आत्ताच सांगितलं होतं मागच्या प्रश्नामध्येच, युरोपियन स्पेस एजन्सी. मग लक्षात ठेवायचं, तुम्हाला विचारू शकतात की बाबा ही प्रोबा मोहीम कोणाची आहे, तर प्रोबा मोहीम कोणाची आहे? युरोपियन स्पेस एजन्सीची आहे. त्याच्यानंतर इथं दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, युरोपियन स्पेस एजन्सीची जी प्रोबा 3 मोहीम आहे या मोहिमेचं प्रक्षेपण कोणत्या संस्थेने केलं? तर कोणी केलं हे प्रक्षेपण? इस्रोने केलंय. इस्रोचा फुल फॉर्म काय आहे? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, त्यालाच मराठीत काय म्हणतो आपण? भारतीय अवकाश संशोधन संस्था. ठीक आहे, आणि कोणत्या प्रक्षेपकाच्या साहाय्याने केले बघा, तर PSLV C59 प्रक्षेपक सुद्धा परीक्षेमध्ये विचारला जातो, लक्षात ठेवा. PSLV C59 काय केलंय? याचं प्रक्षेपण केलेलं आहे. महत्वाचं आहे. आपण जे सांगतो ना मित्रांनो, ही सगळी माहिती तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने काय असते? अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी असते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघण्या अगोदर या ठिकाणी बघा, हे जे प्रोबा 3 मिशन आहे ना, हे खूप महत्त्वाचं मिशन आहे. बघा, प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला. आता याच्यावरती प्रश्न कसा विचारला जाऊ शकता? एक तर प्रश्न असा विचारला जाईल की बाबा प्रोबा 3 हे मिशन कोणाचं आहे? मग प्रोबा 3 मिशन कोणाचं आहे? तर हे युरोपियन स्पेस एजन्सीचं आहे. त्याला शॉर्ट फॉर्म आपण काय म्हणतो? ESA म्हणतो. दोन्ही तुम्हाला नावं लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा असा विचारला जाऊ शकतो की ही जी प्रोबा मोहीम आहे ही कशा संदर्भात आहे किंवा कशाची मोहीम आहे? म्हणजे ही सौर मोहीम आहे, चांद्र मोहीम आहे, मंगळ मोहीम आहे किंवा इतर कोणती गुरु मोहीम आहे? तर ही कोणती मोहीम आहे? सौर मोहीम आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. म्हणजे हा सूर्याचा अभ्यास करणारं मिशन आहे. कोणाचं आहे? युरोपियन स्पेस एजन्सीचं. त्याचं नाव काय आहे? प्रोबा 3 आहे. आता लक्षात ठेवा, हे जे प्रोबा 3 आहे याचं प्रक्षेपण कोणी केलंय? तर आपल्या ह्याचं प्रक्षेपण आपल्या इस्रोनी केलंय. कोणी केलंय? इस्रोनी केलंय, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर कुठून केलंय? तर श्रीहरिकोटा या ठिकाणून. श्रीहरिकोटामध्ये काय आपलं सतीश धवन अवकाश प्रक्षेपण केंद्र आहे. या केंद्रावरून काय केलंय? या प्रोबा 3चं आपण लॉन्चिंग केलंय आणि कधी केलं प्रक्षेपण हे? 5 डिसेंबर 2024ला केलंय. ठीक आहे, म्हणजे डिसेंबर महिन्यातली आहे, लक्षात ठेवा. सगळी खडाना खडा माहिती तुम्हाला काय करायची, लक्षात ठेवायची, कारण मी नाही कुणीच सांगू शकत नाही प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो. म्हणून प्रश्न किती जरी फिरून विचारला ना तरी आपलं उत्तर, आपण त्या उत्तरापर्यंत काय झालं पाहिजे, 100% पोहोचलो पाहिजे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 5 आहे. काय विचारलंय, खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे. कोणत्या देशाने नोव्हेंबर 2024 मध्ये जगातील पहिले, बघा पहिले सेल्फ ड्रायव्हिंग उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केले आहे? मग जगातील पहिला सेल्फ ड्रायव्हिंग उपग्रह कोणी प्रक्षेपित केलेला आहे? तर तो चीनने केलेला आहे. ठीक आहे, आणि कधी केला आहे? नोव्हेंबर 2024 मध्ये. लक्षात ठेवा, मोस्टली लक्षात ठेवायचं. का लक्षात ठेवायचं? तर जगातली पहिली घटना आहे, जगातील पहिला उपग्रह आहे. जसा तो कसा असणार आहे, सेल्फ ड्रायव्हिंग म्हणजे स्वयंचलित उपग्रह असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. त्याच्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी पण अतिशय महत्त्वाची अशी सूचना. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. या ठिकाणी आपला टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य की याच्यामध्ये काय असणार तुम्हाला TCS पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित अशी आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. मग या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय काय भेटेल मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर TCSने घेतलेल्या 100 अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रश्नपत्रिका भेटतील. आता या 100 प्रश्नपत्रिका म्हणजे जवळपास किती, 10,000 प्रश्न असणार आहेत. आणि हे प्रश्न कसे असणार आहेत, तर हे TCSने घेतलेले प्रश्न असणार आहेत. मग आता महिला व बालविकास विभागाची परीक्षा कोण घेणार आहे? TCS घेणार आहे. म्हणून हे प्रश्न तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहेत. जर तुम्ही एवढे प्रश्न जरी वाचून गेले परीक्षेला तरी तुम्ही या ठिकाणी चांगले मार्क 100% घेऊ शकता. कारण TCS काय करत आहे, 70 ते 80% प्रश्न TCSचे काय होत आहेत, जशाच्या तसे रिपीट होत असतात. ठीक आहे, त्याचबरोबर या टेस्ट सिरीज सोबतच आपण तुम्हाला फ्रीमध्ये काय करतोय, अतिशय इम्पॉर्टंट अशा नोट्स सुद्धा प्रोव्हाइड करत आहोत. मग याच्यामध्ये बघा कोणकोणत्या विषयाच्या नोट्स आहेत. मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर ICDSच्या सुद्धा अतिशय IMP notes आहेत. आता या ठिकाणी बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन होत आहे की सर महिलाला व बालविकास म्हणजे त्याला आपण WCD म्हणतो, याला ICDS आहे का? तर त्याला ICDS नाही. तुम्हाला ICDS करायची गरज नाही. मी स्पष्ट सांगतो, करायची गरज नाही. का नाही? तर हे महिला व बालविकास विभागाच्या भरतीला नाही. हे कोणत्या भरतीला आहे? हे अंगणवाडी सुपरवायझरला आहे. ठीक आहे, या ठिकाणी गोंधळ करून घेऊ नका. विशेषतः मुलींचा जास्त काय होतोय, गोंधळ होत आहे. ठीक आहे, मग ह्या सगळ्या मटेरियलची किंमत किती मित्रांनो, तर 200 रुपये किंमत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे.
जर तुम्ही ऑफरनुसार आज जर आपली टेस्ट सिरीज घेतली तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला काय होईल, फक्त आणि फक्त 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडेल. मग ही 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे बघा 9689141630. पुन्हा एकदा सांगतो, 9689141630 हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. याच्यावरती 149 रुपये पे करा आणि तुम्ही जे पैसे पाठवले त्याचा एक काय करायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सॲपला शेअर करा. व्हॉट्सॲपला तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर तुम्हाला 2 मिनिटांमध्ये संपूर्ण स्टडी मटेरियल काय केलं जाईल, प्रोव्हाइड केलं जाईल. व्हॉट्सॲप नंबर सुद्धा आपला कोणता आहे, हाच नंबर आपला व्हॉट्सॲप नंबर आहे, गुगल पे आहे, फोनपे आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6 आहे. काय विचारलंय, इस्रोने गगनयान मोहिमेसाठी कोणत्या देशाच्या अंतराळ संस्थेशी करार केला आहे? आता काय विचारलंय तुम्हाला, सगळ्यात पहिले लक्षात ठेवायचे, गगनयान मोहीम कोणाची आहे, इस्रोची आहे. मग इस्रोने याच्यासाठी कोणत्या देशाच्या संस्थेशी करार केलेला आहे, तर ऑस्ट्रेलियाची जी संस्था आहे, अंतराळ संस्था आहे, याच्यासोबत इस्रोने काय केलं आहे, करार केलेला आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. थोडंसं व्यवस्थित झूम करतो म्हणजे तुम्हाला चांगलं दिसेल. कोणत्या ठिकाणाहून भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचा म्हणजे इस्रोचा म्हणजे भारताचा GSAT N2, GSAT N2, आता नाव काय झालं, काही इकडं आलंय काही इकडं आलंय. ठीक आहे, GSAT N2 लक्षात ठेवा, GSAT N2 उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. मग इस्रोचा म्हणजे भारताचा जो GSAT N2 उपग्रह आहे याचं प्रक्षेपण कुठून करण्यात आलं असं विचारलं. मग हे कुठून करण्यात आलंय, Cape Canaveral Space Force Station America या ठिकाणाहून याचं प्रक्षेपण करण्यात आलंय. आता हे कोणाचं आहे, हे जे स्टेशन आहे हे कोणाचं आहे, तर हे स्पेस एक्स आहे. ठीक आहे, स्पेस एक्सच्या मदतीने करण्यात आले. स्पेस एक्स कंपनी कोणाची आहे, तर एलॉन मस्क, टेस्ला, तुम्हाला माहित असेल एलॉन मस्क जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीमध्ये यांचं नाव आलेलं आहे. ठीक आहे, एलॉन मस्क किंवा आताची फॉर्च्यूनची जी जगातील सगळ्यात 100 टॉप बिझनेसमॅनची यादी आली त्याच्यामध्ये सुद्धा हे एलॉन मस्क काय आहेत, नंबर 1 आहेत. प्रश्न त्याच्यावरती सुद्धा येऊ शकतो. मला वाटतं आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते कव्हर केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 8 नंबर, कोणत्या देशाने अंतराळात बंद जलचर परिसंस्थेत 4 झेब्रा फिशचे यशस्वी पालनपोषण केले आहे? आता हे असे जे कुटाणे आहेत ना, हे उलटे कुटाणे, हे असे कुठाने कोणता देश करू शकतो? एकच देश करू शकतो, ज्याचं नाव आहे चीन. ठीक आहे. सध्या तंत्रज्ञानाच्या बाबतीत चीन काय करत आहे? अप्रत्यक्षपणे अमेरिकेला टक्कर देत आहे. तुम्ही आता पाहिलं असेल ते चॅट जीपीटीला डीप सीकने काय केले? ओव्हरटेक केलेलं आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी बघा, अंतराळात त्यांनी काय केलं बघा, अंतराळामध्ये काय केलंय? बंद जल परिचर संस्थेमध्ये 4, किती? 4 जेब्रा फिश चा यशस्वीपणे पालनपोषण केलेलं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी तुम्हाला कुठं कुठं प्रश्न विचारू शकतात. इथं ह्या 4 ऐवजी 5 देऊ शकतात, 7 देऊ शकतात, किंवा ह्या जेब्रा फिश इथं नाव लक्षात ठेवा, काय आहे? झेब्रा फिश आहे. इथं आपले नाव देऊ शकतात, कटला, रोहू, बाकी बाकी तुम्हाला काय जे माहीत असेल ते, मग ते लक्षात ठेवा कोणते फिश आहेत? झेब्रा फिश आहे. ठीक आहे. पुढचा 9 नंबर खूप महत्वाचा प्रश्न आहे, बघूया काय प्रश्न आहे. 9 नंबर प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशासोबत युनिकॉर्न, काय युनिकॉर्न या एकात्मिक अँटेना प्रणालीच्या सहविकासासाठी करारावर स्वाक्षरी केली आहे? मग कोणासोबत स्वाक्षरी केली? तर भारत आणि जपान या दोघांमध्ये हा जो प्रोजेक्ट आहे युनिकॉर्न, या प्रोजेक्ट संदर्भात काय महत्वाचा करार झालेला आहे. स्वाक्षरी केली म्हणजे काय झालेलं आहे? करार पूर्ण झाला. ठीक आहे. मग या ठिकाणी लक्षात ठेवायचं, युनिकॉर्न काय आहे? तर एकात्मिक अँटेना प्रणाली आहे. त्याचं जर पूर्ण रूप पाहिलं तर काय? युनिफाईड कॉम्प्लेक्स रेडिओ अँटेना. ठीक आहे. कोणाचा आहे हे? भारत आणि जपान मिळून यांचा दोघांचा काय आहे? हा संयुक्त प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघूया, 10 नंबर. सगळे प्रश्न महत्वाचे आहेत. ठीक आहे. काय विचारलंय? 11 नोव्हेंबर 2024 रोजी प्रक्षेपित करण्यात आलेल्या कोरिया सॅट 6A हा कोणत्या देशाचा उपग्रह आहे? आता इथे नावातच उत्तर आहे, काय? कोरिया सॅट. आता कोरिया म्हणलं बघा, इथे एक तर काय असेल उत्तर कोरिया, नाही तर दक्षिण कोरिया. ह्या किरबतीचा विषय संपला, कुवेतचा विषय संपला. ठीक आहे. मग कोरिया सॅट 6A हा कोणाचा उपग्रह आहे? तर हा दक्षिण कोरियाचा उपग्रह आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न 11 नंबर, कोणत्या देशाने किरामेकी 3 हा संरक्षण उपग्रह प्रक्षेपित केला आहे? किरामेकी 3 हा कोणाचा उपग्रह आहे असं आपल्याला विचारू शकतात. मग कोणाचा आहे हा? जपानचा आहे. आणि हा कसा आहे? तर हा संरक्षण उपग्रह आहे. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न 12 नंबर. प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न 12 नंबर, कोणत्या ठिकाणी अंतरिक्ष अभ्यास 2024 या भारताच्या पहिल्या अंतराळ सरावाचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. मग भारताचा पहिला अंतराळ सराव कोठे झाला, कोणत्या ठिकाणी झाला असं विचारलं. मग हा कोणत्या ठिकाणी झाला? तर हा नवी दिल्ली या ठिकाणी झाला. याला नाव काय दिलं होतं? तर अंतरिक्ष अभ्यास 2024. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि हा भारताचा कितवा सराव होता, कितवा अंतराळ सराव होता? तर हा भारताचा पहिला अंतराळ सराव होता. हे शब्द महत्वाचा आहे, पहिलं आहे म्हणून जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 13 नंबर, इस्रोने Centre of Excellence in Fluid and Thermal Sciences स्थापन करण्यासाठी कोणत्या संस्थेसोबत करार केलेला आहे? मग कोणत्या संस्थेसोबत करार केला आहे? तर IIT Madras सोबत करार केला आहे. कशासाठी? तर Centre of Excellence in Fluid and Thermal Science स्थापन करण्यासाठी. कोणी म्हणजे कोणामध्ये करार झालाय? तर हा इस्रो आणि IIT Madras या दोघांमध्ये करार झालाय. कारण विचारू शकतात की Centre of Excellence in Fluid and Thermal Science स्थापन करण्यासाठी कोणत्या संस्थेमध्ये करार झालाय? तर कोणामध्ये करार झालाय? इस्रो आणि IIT Madras. ठीक आहे, दोन्ही भारतीय संस्था आहेत, त्याच्यामुळे इथं देश विचारणार नाहीत. पुढचा प्रश्न 14 नंबर, कोणत्या देशाने झिमसॅट 2 हा आपला दुसरा पृथ्वी निरीक्षण उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे? आता इथं प्रश्न येण्याची का शक्यता आहे? तर हा एखाद्या देशाचा आतापर्यंतचा दुसरा उपग्रह आहे, म्हणजे ही क्वचितच घटना आहे. पहिला दुसरा म्हणजे काय? ठीक आहे, जग एवढं प्रगत झालंय आणि त्या देशाचा आत्ताशी हा दुसरा उपग्रह आहे, म्हणून ही सुद्धा एक त्यांची काय प्रगतीच्या दिशेने चांगलं पाऊल आहे. मग नावातूनच तुम्हाला कळेल काय झिम, झिम म्हणजे काय? आता इथं झिम म्हणजे बघा झांबिया होऊ शकतं, न्यूझीलंड होऊ शकतं का? नाही. जमैका होऊ शकतं का? नाही. झिम्बाब्वे होऊ शकतं. मग उत्तर काय असणार आहे? झिम्बाब्वे. म्हणजे जर तुम्हाला माहीत नसेल ना तर थोडंफार कधी कधी लॉजिक लावायचं, करंटच्या प्रश्नाला लॉजिक लागतं. ठीक आहे, त्याच्या विशेषतः हे अंतरिक्ष असतील, युद्ध सराव असतील, त्याच्यामध्ये शक्यतो काय केले असतात, सुरुवातीचे नाव आपल्या देशाचे घेतलेले असतात. पुढचा प्रश्न बघूया 15 नंबर, जगातील पहिल्या लाकडी उपग्रहाबद्दल अयोग्य विधान ओळखा. आता अयोग्य विधान ओळखायचं म्हणजे कोणतं विधान ओळखायचं आहे? तर चूक असणारं विधान आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. कशा संदर्भात? जगातल्या पहिल्या लाकडी उपग्रहासंदर्भात. पहिला उपग्रह आहे जो लाकडी आहे, म्हणून या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, मग बघा लिग्नोसॅट असे या उपग्रहाचे नाव आहे, बरोबर आहे. जगातील पहिला जो लाकडी उपग्रह आहे त्याचं नाव काय आहे? लिग्नोसॅट आहे. त्याच्यानंतर दुसरं बघू, हा जपानचा उपग्रह आहे, हे सुद्धा बरोबर आहे.
अमेरिकेतील कॅनडी स्पेस सेंटर येथून प्रक्षेपित करण्यात आला. हे सुद्धा बरोबर आहे. ती चौथं बघू मग आता. पहिले तीन बरोबर म्हणलं, चौथं काय असणार आहे? 100% चूक असणार आहे. सँडवूड या लाकडापासून हा उपग्रह बनवण्यात आला, तर हे इथं चूक आहे. हा उपग्रह सँडवूड या लाकडापासून बनवण्यात आलेला नसून हा कशापासून? होनोकी, लक्षात ठेवा, होनोकी या लाकडापासून बनवलेला आहे. आणि हा उपग्रह 6 महिने पृथ्वीभोवती फिरत राहणार आहे. किती महिने? 6 महिने. 6 महिने म्हणजे याचं जीवनमान किंवा कार्यकाळ किंवा आयुष्य खूप मोठं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. विशेषतः हा लाकडापासून बनलेला उपग्रह आहे. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, याचं नाव काय आहे? लिग्नोसॅट नाव आहे. कोणत्या देशाचा उपग्रह आहे? जपानचा उपग्रह आहे. याचं प्रक्षेपण कुठून करण्यात आलं? तर अमेरिकेतील कॅनडी स्पेस सेंटर या ठिकाणाहून याचं प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. कोणत्या लाकडापासून बनलाय? होनोकी लाकडापासून बनलाय. किती महिने पृथ्वीभोवती प्रक्षेपण करणार आहे किंवा प्रदक्षिणा करणार आहे? तर 6 महिने फिरणार आहे. ठीक आहे, महत्वाचं आहे. त्याच्यानंतर अजून कोणी हा उपग्रह तयार केला बघा, हे पण विचारू शकतात. तर क्योटो विद्यापीठ आणि जपान एरोस्पेस एक्सप्लोरेशन एजन्सी, जपानची जी एजन्सी आहे तिचं नाव काय? शॉर्ट फॉर्म लक्षात ठेवा, काय? जाक्सा यांनी हा विकसित केलेला आहे. क्योटो युनिव्हर्सिटी आणि जाक्सा यांनी हा विकसित केलेला आहे. जाक्साचा फुल फॉर्म काय? जपान एरोस्पेस एक्सप्लोरेशन एजन्सी. ठीक आहे. याचं वजन किती बघा, तर 900 ग्रॅम वजनाचा हा उपग्रह आहे. ठीक आहे. आता याच्यावरती इतक्या डीपमध्ये आपण का गेलो? तर हा जगातील पहिला उपग्रह आहे जो लाकडापासून बनवलेला आहे. आणि सध्या तुम्हाला जग माहीत असेल, सस्टेनेबल डेव्हलप, शाश्वत विकास असेल किंवा पर्यावरणासंदर्भात जी हानी आहे याच्यावरती जगाचा कल असतो. त्याच्यामुळे तुम्हाला याच्यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले जात आहेत. जिथं जिथं पर्यावरणाचं नाव येते ना, तिथं तिथं प्रश्न जास्त येतात. ठीक आहे. 16 नंबर, कोणत्या ठिकाणी भारताच्या पहिल्या मंगळ आणि चंद्र ॲनालॉग मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले? मग मंगळ आणि चंद्र ॲनालॉग मोहिमेचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलंय? तर हे लेह या ठिकाणी करण्यात आलंय. ठीक आहे. ही भारताची कितवी मोहीम आहे? तर भारताची पहिली आहे. ठीक आहे, पहिली म्हणून इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न 17 नंबर, चंद्रावर पाऊल ठेवणारी पहिली महिला. बघा, इथं पुन्हा काय आहे? पहिली महिला कोणत्या कंपनीचा डिझायनर स्पेससूट परिधान करणार आहे? कोणत्या कंपनीचा? तर प्राडा कंपनीचा डिझायनर स्पेससूट प्रदान करणार आहे. खूप महत्वाचं आहे. पुढचा 18 नंबर, कोणत्या कंपनीने बनवलेल्या जगातील सर्वात मोठ्या स्टारशिप रॉकेटने 13 ऑक्टोबर 2024 रोजी उड्डाणानंतर यशस्वीरित्या आपल्या ठरलेल्या स्थानकावर लँडिंग केले. 18 नंबरचा आपला प्रश्न आहे, परीक्षेच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त आहे. काय विचारलंय? हे काय असणार आहे? जगातील सर्वात मोठी स्टारशिप असणार आहे. ठीक आहे, स्टारशिप रॉकेट असणार आहे. मग हे कोणाचं आहे? स्पेस एक्स आहे. स्पेस एक्स कोणाची आहे? एलॉन मस्कची आहे. लक्षात ठेवा, याच्यावरती तुम्हाला जास्त प्रश्न विचारला जातो. स्पेस एक्स कोणाची आहे? कोणाची आहे? एलॉन मस्कची आहे. ठीक आहे. 19 नंबर, कोणत्या संस्थेने ऑक्टोबर 2024 मध्ये युरोपा क्लिपर हे आतापर्यंतचे सर्वात मोठे अंतराळयान प्रक्षेपित केलेले आहे? मग युरोपा क्लिपर हे आतापर्यंत सर्वात मोठं अंतराळयान कोणी प्रक्षेपित केलेलं आहे? तर हे नासाने प्रक्षेपित केलेलं आहे. ठीक आहे, त्याचं नाव काय आहे हे पण लक्षात ठेवा, प्रश्न विचारू शकतो. जगातील सर्वात मोठ्या अंतराळयान प्रक्षेपित केलंय, त्याचं नाव काय आहे? तर काय आहे? युरोपा क्लिपर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 20 नंबर, कोणत्या स्टार्टअपने 108 देशामधील सुमारे 12,000 मुलींना अंतराळ तंत्रज्ञान प्रशिक्षित करण्यासाठी शक्तिसॅट मोहीम सुरू केली आहे? मग ही शक्तिसॅट मोहीम कोणी सुरू केलेली आहे? तर स्पेस किड्स इंडिया ही जी स्टार्टअप कंपनी आहे त्यांनी ही मोहीम सुरू केलेली आहे. याच्यामध्ये किती मुलींना अंतराळ तंत्रज्ञानासंदर्भात प्रशिक्षित केलं जाणार आहे? तर 12,000 मुलींना. किती देशामधल्या मुली असणार आहेत या? 108 देशामधल्या. आणि त्याचं नाव काय असणार या मोहिमेचं? शक्ती सॅट. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे शक्ती सॅट. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 21 नंबर, ऑक्टोबर 2024 मध्ये कोणत्या ठिकाणी MACE म्हणजे मेस वेधशाळेचं उद्घाटन करण्यात आलं? आता MACचा फुल फॉर्म काय आहे? मेजर ॲटमॉस्फिअर चेरोकी एक्सपेरिमेंट. मग हे कुठं उद्घाटन करण्यात आलंय? तर हानले, लडाख या ठिकाणी. आता हे हानले कुठं आहे? लडाखमध्ये आहे. त्या ठिकाणी या MACचं उद्घाटन करण्यात आले. कधी? ऑक्टोबर 2024 मध्ये. खूप महत्वाचं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा 22 नंबर, कोणत्या ग्रहाच्या चारॉन या चंद्रावर शास्त्रज्ञांनी कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन पेरॉक्साईड हे वायू सापडले आहेत? मग आता हा चारॉन हा जो चंद्र आहे हा कोणत्या ग्रहाचा चंद्र आहे? तर हा प्लुटोचा चंद्र आहे. आणि याच्यावरती काय सापडलंय? कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन पेरॉक्साईड हे वायू या उपग्रहावरती किंवा चंद्रावरती सापडले आहेत. ठीक आहे, 23 नंबर, कोणत्या देशाने 500 aperture spherical telescope, 500 aperture spherical टेलिस्कोपच्या विस्ताराचा दुसरा टप्पा सुरू केला आहे? कोणी सुरू केला आहे? चीनने सुरू केला. याचंच नाव काय आहे? फास्ट. ठीक आहे, पुढचा प्रश्न 24 नंबर, तृष्णा हा भारतीय अंतराळ संशोधन संस्था आणि कोणत्या संस्थेचा संयुक्त उपक्रम आहे? मग हा काय आहे? भारतीय अंतराळ संस्था आणि CENS यांचा काय आहे? संयुक्त उपक्रम आहे. CENS कोणाची आहे? तर ते फ्रेंच या देशाची काय आहे? एरोस्पेस कंपनी आहे. ठीक आहे, फ्रेंच स्पेस एजन्सी, लक्षात ठेवा. काय? फ्रेंच स्पेस एजन्सी, या दोघांचा हा संयुक्त मोहीम आहे. आपली भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रो आणि फ्रेंच स्पेस एजन्सी, त्यालाच काय म्हटलं जातं? CENSE यांचा हा संयुक्त उपक्रम आहे. पुढचा प्रश्न 25 number, square kilometre array. Square kilometre array म्हणजे SKA प्रकल्पाबद्दल योग्य विधान ओळखायला सांगितले आपल्याला. मग पहिलं विधान काय? या प्रकल्पाचं मुख्यालय युनायटेड किंगडममध्ये आहे, बरोबर आहे. दुसरं विधान काय दिलंय? डिसेंबर 2024मध्ये भारत या प्रकल्पाचा पूर्ण सदस्य बनला, हे विधानसुद्धा बरोबर आहे. दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियामध्ये रेडिओ अँटेनाचे नेटवर्क आधारित हा काय असणार आहे? प्रकल्प असणार आहे. मग हे विधानसुद्धा बरोबर आहे. मग याचं उत्तर काय येईल 25चं? पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व विधानं योग्य आहेत, हे याचं उत्तर येईल. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, तुम्हाला माहिती आहे आपण घेतलेला प्रश्न पुन्हा रिपीट करत असतो की जेणेकरून तुम्हाला किती समजलं हे मला कळावं याच्यासाठी. चंद्रावर पाऊल ठेवणारी पहिली महिला कोणत्या कंपनीचा डिझायनर स्पेस सूट परिधान करणार आहे? या प्रश्नाचं उत्तर काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो.